अतिघाई संकटात नेई या उक्तीप्रमाणे एखाद्या कामात जर घाई केली की त्यातून संकट निर्माण होतं असंच म्हणावं लागेल. याबाबतचाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. एक महाविद्यालयीन तरुण याने एस टी बसमध्ये जागा पकडण्यासाठी घाईघाईत दरवाजातून आत प्रवेश न करता चक्क त्यानं खिडकीतून आतमध्ये जाण्याचा प्रयत्न केला, पण तो आत तर गेलाच नाही, मात्र एस टीची खिडकीच घेऊन खाली पडला. एस टीची खिडकी घेऊन तो आपटल्याने त्या तरुणाला चांगलाच मुक्का मार लागलाय. ज्या एस टीचा हा व्हिडिओ आहे त्या एस टीची अवस्था पहा. हाताने जोरानं ओढलं की खिडकी निघते. अशा असुरक्षित एस टी महामंडळाच्या बसनं प्रवास करणं प्रवाशांच्या जीवाशी खेळण्यासारखाच प्रकार आहे. तर या व्हिडिओच्या निमित्ताने एस टी महामंडळाच्या बसची दुरावस्था चव्हाट्यावर आली हे मात्र नक्की. प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four.